एकीकडे राज्याला हादरवणाऱ्या धक्कादायक घटना घडत असतानाच आता दुसरीकडे राजकीय वादंग सुरू झालाय. गोळीबार प्रकरणावरून विरोधकांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. यावरून फडणवीसांनी काल जे वक्तव्य केलं त्यानंतर आता ठाकरेंच्या शिवसेनेनं त्यांना लक्ष्य केलंय.
हे पूर्णपणे राजकीय आरोप आहे.
अरे कुत्रे तुम्ही आत दिल्लीत जाऊन शेपट्या हलवताय.
जनता का संरक्षण नहीं कर सकता, कुत्ता तो वफादार होता है, ये तो लोमड़ी की जैसे है.
उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे.
राज्य हातात आहे.
एरवी एकमेकांचे कपडे फाडणाऱ्या या नेत्यांनी आता आपल्या लढाईत मुक्या प्राण्यांना ओढलंय. राज्यातील गोळीबार प्रकरणावरून गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्यासाठी विरोधक आक्रमक झाले. एखादा श्वान गाडीखाली आला तरी विरोधक राजीनामा मागतील असा पलटवार फडणवीसांनी केला. मात्र फडणवीसांच्या या वक्तव्यावरून संजय राऊतांसह उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर निशाणा साधलाय.
हे पूर्णपणे राजकीय आरोप आहे आणि आता तर आमच्या विरोधी पक्षाची स्थिती अशी आहे, ही तर घटना गंभीरच आहे, पण अगदी एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते गृहमंत्र्याची या ठिकाणी तसा राजीनामा मागतील. त्यामुळे या गंभीर घटनेकरता त्यांनी मागितला तर मला त्यात काही आश्चर्य वाटत नाही. मला असं वाटतं की या सगळ्या घटनेचं राजकारण ते करू इच्छित आहेत. त्यांना देखील हे माहिती आहे की ही जी काही या ठिकाणी हत्या झाली आहे ही वैयक्तिक वैमनस्यातनं झालेली हत्या आहे. पण मला असं वाटतं की ठीक आहे, विरोधी पक्षाचं काम विरोधी पक्ष करतोय.
अभिषेक घोसाळकर कुत्र्याचे पिलू आहे का? हा शिवसेनेचा नगरसेवक, एक प्रमुख पदाधिकारी अभिषेक घोसाळकर ज्याची ज्या प्रकारे हत्या झाली, कोणतं वैयक्तिक कारण? वैयक्तिक कारणाने हत्या झाली म्हणतात, तुमची जबाबदारी नाही? बेकायदेशीर पिस्तूल तुम्ही पुरवताय भाजपच्या गुंडांना आमच्यावरती हल्ले करण्यासाठी. त्याचे माता पिता हे कुत्र्याची पिल्ल आहेत. अरे कुत्रे तुम्ही आत दिल्लीत जाऊन शेपट्या हलवताय आणि महाराष्ट्रातून मराठी माणसावर भुंकताय. एक लक्षात घ्या, या भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये अखेरची घरघर लागलेली आहे. या भाजपच्या गुंडाने एक लक्षात ठेवावं की सरकार दिल्लीतलंही बदलताय, राज्यातलंही बदलताय.
नहीं, ये क्या कहूँ, कहने के लिए कुछ शब्द नहीं है. अगर उनके ऊपर जब कुछ कोई बीतेगी बात देवेंद्र फडणवीस जी के ऊपर, मैं नहीं चाहता कि उनके ऊपर ऐसी बात बीते, लेकिन अगर बीतेगी तो फिर उनकी भावना क्या होगी. और जो भी गृहमंत्री अपने राज्य में जनता का संरक्षण नहीं कर सकता, कुत्ता तो वफादार होता है, ये तो लोमड़ी की जैसे है, ये गृहमंत्री तो लोमड़ी के जैसे है.
लोमड़ी का मतलब जानते हो आप?
ठाकरे फडणवीसांमधील शाब्दिक युद्धानं आता आणखी खालची पातळी गाठली आहे. एकमेकांना मनोरुग्ण, डोक्यावर परिणाम झाला अशी भाषा दोन्हीही माजी मुख्यमंत्री करू लागलेत.
ज्या पद्धतीने काल देवेंद्र फडणवीस बोलले, मी त्यांना कलंक बोललो, फडतूस बोललो, आता माझ्याकडे शब्द नाहीये. म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले, पण निर्घृण आणि असं वाटायला लागले की यांची मानसिक तपासणी करावी की काय, आपल्या राज्याला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का, अशीच कालची त्यांची प्रतिक्रिया होती. अत्यंत संतापजनक होती. साहजिकच आहे, हे सगळे कायद्याचे धिंडवडे निघत निघाल्यानंतर तो जो मंत्री असतो त्या मंत्र्याला जबाबदार धरलं जातं.
पहिल्यांदा तर मला असं वाटतं की म्हणजे आता त्यांची जी भाषा आणि त्यांचे जे शब्द आहेत ते पाहिल्यानंतर आता माझं ठाम मत झालेलं आहे की उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. त्यामुळे मी आता एवढंच बोलेन, गेट वेल सून. याच्या पलीकडे मी मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही. मी त्यांना एवढेच ईश्वराला प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेल, उद्धवजी गेट वेल सून.
राज्यात सध्या एकामागोमाग गोळीबाराच्या घटना घडतायत. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित करत विरोधकांनी राज्यपालांची भेट घेतली. सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लावण्याची मागणी मविआ नेत्यांनी केली.
महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेचा आणि विशेष करून शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला जो कलंक लावण्याचं पाप महाराष्ट्रातलं भाजप प्रणित येड्याचं सरकार जे काम करते आहे त्याची दखल तातडीने घेऊन माननीय राज्यपाल महोदयांनी राष्ट्रपती महोदयांकडे आणि देशाच्या गृहमंत्र्याकडे राष्ट्रपती राजवट लावावी ही मागणी आम्ही केलेली आहे.
आम्ही ज्यावेळेस महायुतीत होतो ना, महाविकास आघाडीत होतो, असं आम्ही पण अनेकदा राज्यपालांची भेट घेतली. त्या भेटीला काही अर्थ नसतो. हे भेट देणाऱ्यांनाही सगळ्यांना माहिती आहे. एक त्या निमित्तानं मीडियामध्ये दाखवलं जातं की बघा यांनी भेट घेतली. राष्ट्रपती राजवट आणायचं काय कारण आहे? ह्या महायुतीच्या सरकारला दोनशे आमदारांचा पाठिंबा आहे. एकशे पंचेचाळीस आमदार असले तरी सरकार राहतं. आता तर दोनशेच्या वर आमदारांचा पाठिंबा असल्यावर त्या सरकारला काय अडचण काय?
राज्यात सत्ता बदल झाल्यापासून संजय राऊतांच्या जिभेची घसरगुंडीच झाली आहे. गोळीबाराच्या घटनेवरून त्यांनी सरकारला शिवी हासडली. विशेष म्हणजे भाजप नेतेही राऊतांना त्यांच्याच भाषेत उत्तरं देऊ लागलेत.
गुंडगिरी, झुंडगिरी, माफियागिरीमध्ये महाराष्ट्र पुढे चाललेला आहे. याचं कारण या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री हे गुंडांना पाठीशी घालतायत. राज्य हातात आहे, त्याच्यामुळे गुंड फोफावलेत आणि जेव्हा राज्य येतं तेव्हा गुंडांचं राज्य सुरू होतं, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रामध्ये या वरती गुंड हवी झालेले आहेत. जा का हवं ते करा, मी बोललो आहे.
ज्यांनी आयुष्यभर शरद पवारांपुढे शेपटी हलवली त्यांनी देवेंद्रजींबद्दल बोलण्याचा त्यांना बिलकुल अधिकार नाही. आणि ज्या वेळेला Uddhav Thackeray ंचं सरकार होतं तेव्हा ह्या राज्यामध्ये राज्य होतं, ज्यामध्ये हिरेन हत्याकांड असेल, दिशा सालियन हत्याकांड असेल, त्यानंतर सुशांत सिंग राजपूतची आत्महत्या असेल आणि एका उद्योगपतीच्या घराच्या बाहेर पोलिसांच्या माध्यमातून बॉम्ब लावण्याचा प्रकार असेल, लेडीज बारमधून शंभर कोटी जमा करण्याचा प्रकार असेल, हे तेव्हाचं सरकार करत होतं. त्यामुळे राऊत साहेब, तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो, आम्हाला तुम्ही शिकवायला जाऊ नका की गृहराज्य कसं चालवायचं. देवेंद्र जेवढे सक्षम आहेत ह्यापुढे बोलाल ह्यापेक्षा खालच्या पातळीत तुम्हाला उत्तर दिलं जाईल.
राज्यात गेल्या दोन महिन्यात गोळीबाराच्या सहा घटना घडल्या. दिवसाढवळ्या गोळ्या झाडून पाच जणांच्या हत्या झाल्या. पण याचं गांभीर्य ना सत्ताधाऱ्यांना दिसतंय ना विरोधकांना. नेते जर इतक्या खालच्या पातळीवर उतरत असतील तर त्यांचे कार्यकर्ते काय आदर्श घेणार, हाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.